आता सांगलीतून एक वेगळी बातमी. सांगलीच्या विटामध्ये नेचर केअर सन्मान हा शेतकरी गौरव सोहळा संपन्न झाला. नेचर केअर फर्टिलायझर्स यांच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं.
मातीचं म्हणणं ऐकणाऱ्यांचा कार्यक्रम आहे.
यावेळी भरडधान्य, तृणधान्य विषयात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 5 शेतकऱ्यांना मानपत्र आणि प्रत्येकी 51,000 रुपये देऊन गौरवण्यात आलं. तसंच ग्रीन हार्वेस्ट ग्रॅन्युअल्स या उत्पादनाचं अनावरण देखील करण्यात आलं.
पर्यंत कधी पोहोचणार आणि म्हणूनच आजचा कार्यक्रम हा मातीचं म्हणणं ऐकणाऱ्यांचा कार्यक्रम आहे.
या सोहळ्याला ज्येष्ठ कृषीतज्ञ डॉक्टर आशिष वेले, कृषीतज्ञ स्वप्नील राव, अभिनेत्री मृण्मयी देशपांडे तसंच नेचर केअरचे संचालक जयदेव बर्वे, जयंत बर्वे आणि कामाक्षी बर्वे यांची उपस्थिती होती.
पर्यंत कधी पोहोचणार आणि म्हणूनच आजचा कार्यक्रम हा मातीचं म्हणणं.
आपण सहज जातो डॉमिनोज पिझ्झामध्ये असेल ते बिल देतो, पण तिथे आपण भाव करत नाही. पण सहज बाजारात गेलं की मात्र आपण शेतकऱ्याकडे भाव करतो. आजच्या दिवशी शेतकऱ्याकडे भाव करणार नाही असा एक विचार जरी आपण इथनं घेऊन गेलो तरी त्या शेतकऱ्याला बरंच काही मिळेल असं त्या निमित्ताने मला वाटतं.
नेचर केअर बरोबर आमचं जिव्हाळ्याचं नातं तयार झालं, कारण अत्यंत उत्तम काम फक्त पुरस्काराच्या रूपात नाही तर गेली अनेक वर्ष हे सगळेजण करतायत आणि अशा चांगल्या कामामध्ये आपण भागीदार होणं किंवा अशा चांगल्या कामाबरोबर आपलं नाव जोडलं जाणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो.
मला नेचर केअर फर्टिलायझरचं त्याच्यासाठी अभिनंदन करावं असं वाटतं या पुरस्कारातनं की बर्वे कुटुंबानी श्रीमंतीच्या सोडून संपन्नतेला जास्त महत्व दिलं.